Hey guys, welcome to the another new blog. आपण चाललेलं आहे महाशिवरात्री निमित्त दिंडीगडावर. सगळी गँग निघलेली आहे आपली. एकेकाला जमा करता करता टायमिंग होता 6चा ना, वाजले आता 9. आपण पोचलेले आहे आता दिंडीगडाच्या खाली. चढूया आता. ही अंगावर पडलेली गँग आता आलेलं आहे. 6चा टायमिंग होता, नाही 9ला आले. काय करायचा? सगळ्यात पहिले नील भोईर आलता.
यांनी चिलम त्याला गेली इधरचे.
नाही, एक कप पावडर का पावडर लावायला जाय, कपडा घालायला जाय. म्हात्र्यांची छत्री, दर्शन म्हात्रे एकदा पावडर लावायला गेला, एकदा कपडा बदलायला गेला. हे स्टार आहे, हे स्टार आहे आमचा कुशाल भोईर, 5049. बघू शकता, दिंडीगडावर निघलेला आहे चोबल सीट. ही येली वाकरी कातरी घेऊन चोबल सीट. अर्ध्या गाड्या पुढे गेलेल्या आहेत, दाखवतो तुम्हाला नंतर. नाही, ही तीन माकरा आहे. जाऊया आता. असते असती एक गाडी पुढे गेली आपले कुशाल भोईर. बघू शकता समोर दिंडीगड आपला. जाऊया वर आता. खाली गाडी पार्किंग करू, खाली मंदिर आहे तिकडे, भेटू नंतर. आता खालच्या मंदिरावर आलेलं आहे आपण पहिले गाडी लावून. तर यो अंगचा पाया कसा पाराचा त्या पण सांगायला लागते. नाही, मोबाईलमध्ये नुसतं स्नॅप लावून. पाया पडून झालेला आहे खालच्या मंदिरावर, फोटोशूट पण झालेला आहे यांचा. आणि ही अंगावर पडलेली गँग नुसती वाट बघता, प्रसाद कधी देतात, काय कधी देतात, नावा दाखवतो. झाली प्रसाद कुठे आहे, प्रसाद कुठे आहे, नुसतं गवस्थान. स्टार आलेला आहे पेटाऱ्यांचा, त्याची वाट बघून बघून कंटाळा आला. निघू आता ना. त्याच्या जोडीला मागं अजून एक स्टार आहे.
ई बाबा, बॅनर बघ.
लेकिन एक सेकंड.
अजून एक स्टार आहे.
ई बाबा, बॅनर बघ.
या अशी आदावत सराची वरती. यो बारीक आता ढेंगच पोचून आहे. चारला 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 चारला. हे आरसी वाटाय. यो ती म्हात्र्यांची छत्री. चला जाऊया आता. स्टार्ट. बाबा घालू पडेंजे या आदावत याची. आता आम्ही सरले ना, यो गावाचे पहिले आले, खोलीवाल्यांचे मागं दोघं पण. नाही डेंजर आणि. हा, चला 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 चला. दररोज इकडनं जातो आपण, मेन डोंगरा पण एकदम खालूनच जाऊ. काय तो बोलतोय ना, हेमंत सांगतो मला पोरी बघायचं बोलतो.
बाबा,
याचे पोरं हाणा ना मी आता.
चांगले भरे पोऱ्याशी.
ए, हेमंत काय बोलत होता यो हेमंत? बोलतो इकडून, हा, इकडून काय बघायला नाही भेटणार, इकडून चला बोललं खालून, म्हणून इकडनं चालले. ही बघा गुफा. जाऊ आता. यांना नुसती घाय झाली खुशाल भोईर आणि दर्शन म्हात्रे. एकदाचा पोचताव कधी तिकडं ना, काय कुठं बघताव काय ना खाताव कधी.
काय रे, काय धक्का मारताय बे?
ए बच्चे लोग छोरी पटा रहा है.
साला इसलिए आता है इधर.
ये छोरी पटाने आए ये बच्चे लोग, चिल्लम चाली कर रहे हैं सब. ये गॉगल बीगल पहना है. पेटारीचे भांडण झालेले आहे. नको नको हेमंत, जाऊ दे. ए नको, ए नको, ए बाबा, ए मारा मारा. का है बिटवा, चिल्लम चाली करत हो तुम. दर्शन सांगतो पोहा आहे मादाचो छान चाय पण बोल छान. तो बोलतो मागच सांगतो तुझी जोडीला. तू बोलतो बरोबर गपचूप चाले गपचूप. तू चांगलाच बोलतो, ही पोला काही पण बोलता. मी त्यांना चालेल ठीक आहे, येईन माझ्या जोडीला. ही माकरा ही काही पण बोलता नाही, ही काही पण बोलता. यो बघ, यो बघ, यो बघ. याला अक्कलच नाही, यो अंगावर भरले.
या
चल चल चल. कुशाल भाई 50 49 ना बाणी लावर हेमंत पेटारे. भेटू नंतर, आता खालच्या मंदिरावर पोहोचू आपण. काय बे? काय मस्त गॉगल घेतले ना, खालच्या बोलतो मस्त दिसतोय. अंगावर भरले नी, अंगावर भरले.
ह्यो माझा ओरिजिनल आहे बघा, मी नाही आणलेला घरच्या.
हा, याचा ओरिजिनल आहे, जास्त नाही, 100 रुपयाला आहे.
हा.
सायंकाळी भेटेल तुम्हाला.
अंग धवले नाही धवले 7-8 दिवस.
आता पोचलेले आपण खालच्या मंदिरावर, बघू शकता लाईन लागले.
त्याचा गॉगल आणला.
जाऊया आता वरती.
हे याला न्यायला बारीक करून घ्या जरा.
नाही याचा नुसता ब ब ब ब ब ब ब ब ब गोंगाट भरले याने नुसता.
बॅबा करते निसा बॅबा.
चल मग आज. अरे
चल चालीस ना मुखात नाही तर हानी ना हान डमरी.
हान डमतील नको, मेन गुफा बघा. याच्यात कोण गेला का वाटोला? जाऊ नका, डिस्टर्ब होतो त्यांना म्हणून.
हे उतरू नका ना कोणी याच्यात.
म्हणून आता खालच्या मंदिरावर चाललो डायरेक्ट.
हा.
त्याच्यानं बोलतो वाघ वाघ काम फिट होतं. जाऊया आता पहिली पायरी बमामुळे. चला आज छोरी पटा रहा है बिटवा, ये छोरी पटा रहा है बिटवा.
त्यांचं नाव काय तर राठोड.
भांडण झाले, भांडण झाले. हेमंत पेटा विषय आला येले.
मारा नाही त्याच्या आयचं.
जाऊ दे, नका नका भांडण करू, चांगला दिवस आहे. भांडण कोणची ना काय कोणची, ये हिस्सा घ्यायला त्यांना काय समजतं यातल्या. यो बाई याला काय भांडण कोणची ना काय कोणची. या हाण डमरीला
कई दिया 18 पूरा कर दो.
पोचलेला आपण आता खालच्या मंदिरावर. जाऊया गोपाल ना हर्षू नुसतं सांगता मला या मला या. काय दम लागला का रे?
दम लागलाय.
जाऊ आपण वरती, थंड थंड काहीतरी पिऊ. आला आला हिस्सा घेऊन आलं. अंगावर पण नक्क भांडण कोणची ना काय कोणची. ए जी छोरी पटा रहा है बिटवा, ये गॉगल पहन तो हो. तर पोचलेले आपण, खूप गर्दी आहे. पोरा बोलतात नंतर येऊ पाया पडायला. चला जाऊ पुढं. तरी दिसले आहे काय म्हणजे लगेच चिलम चाली झालो. हेमंत काय बोलताय हेमंत?
जय श्रीराम.
आता जय श्रीराम बोलते, निघत सांगतो छोरी पटार आहे.
यांची मजा मस्त चालू आहे. बसलेले आपण आता काहीतरी.
चला गन्ना ज्यूस.
काय करणार ज्यूस का? यो गन्नावाला बनले. आपू तिचा लाडका जीत भोईर. एकदम भयंकरला जिलबी आलेले भाई. मस्त मस्त काम आहे तुझा. <laughs> चला चला नाश्ता बिष्टा करू.
कुछ नाही, काही संबंध नाही.
बिचारी बारीक पोरा थकले ना आता, नाश्ता बिष्टा करू चला.
हे त्याला मुखात काय खाऊ.
हा काहीतरी खाऊ, तुझा पटला मला. चला सांगतो लय दम लागले वरती थम्सअप बिन्सअप काही नाही भेटत. यो सांगतो शिकंजी बी थंडी थंडी.
स्पॉन्सर बाय कुशल भोईर.
पटकन दे रे बोलतो भैयाला, सांगतो भूक लागली ताण लागली. यो भैयाला हेल्प करत. यो ऐकत नाही, शिकंजीत पियाची पिउसल बरं. आता इच्छा आली तर नंतर नाश्ता करू काहीतरी.
आई सारखं मंचुरियन खाऊ.
लय वडापाव खायला इथं वरती वरती काहीच भेटत नाही नाश्ता. लहानपणी ये गर्दी. यो वडापाव खायचा तर पोरी बघतो बोलतो मी त्याला झाले हो बरा काम आहे. आपली काय तर अंगठी चोरली आणि लय डेंजर आहे. चोर आणि चोर मा चोर, तू पण चोर, लाय चोर. आणि वडापाव खाल्लं, बिल द्यायचा टाइम आला, सगळं गायब, एक पण नाही.
इथं खासियत आहे बिनार गावान.
लय डेंजर आहे, डायरेक्ट पळालं. नाश्ता करून झालेला आहे. बिल द्यायची बारी आली, एक पण नव्हतं इथं. या अख्खं येऊन इकडे लपले आणि पैसे द्यायला लागतील म्हणून.
मी होतो का?
जाऊन दे, बिल भरला आपल्या Supla Boysचं.
आम्ही होतो, फक्त तू शेड होता आमचा.
Supla Boysचं पैसे होतं. हे बघा मेन मंदिर, मस्त भगवा झेंडा कसा फडकला बघा.
आम्ही वरती जाऊ शकत नाही, लय ट्रॅफिक आहे.
वरती जायला काय नाही, खूप गर्दी आहे. आपल्याला VIP दर्शन भेटल पण नको, टाइम होल पोरा बोलता आणि डबल कधी येऊ. कुशल भोईर सांगतो नको, चला.
अरे मा बेकार नाही बाई.
कोण मेन मजा हीच आहे, भोंगा वाजवत निघाला नुसता. आण नमरीला यो मादारचोत मा मादारचोत परे यो. आता तर काही नाही, मुद्दाम गर्दी घातले भैयाजवळ. हे बा, आता तर काही नाही, मुद्दाम चिल्लम चाली झालो यांची.
ए, भिकार चढा मग. आराम करते मग याला लाफा
इथल्या काहीतरी 100% धापतील, कड्याल बिडाल काहीतरी 100% घेतील. आता तर काही नाही, मुद्दाम गर्दी झालोय मुद्दाम.
हाय हा.
लेकिन एक सेकंड।
एक चोरला चष्मा. आता अजून दोघं तर कोणतरी येतील काहीतरी घेऊन. नाही चोर आणि यांनी गॉगल चोरला. काय रे मादर चोर, लाई चोर आणि पोरा ही गंधा आल्या भारी दिसत. बाईनी गॉगल चोरला, तरी पण दोघाही चोरलो गॉगल. लय डेंजर आहे. कुत्र्याला गॉगल घालायले पण कुत्रा भावत देणे याला डोल्यान झालं दादा. यो आले किंग, गुलव्यांचा किंग आहे ह्यो. वा, अरे काय घालवली इज्जत. हे दुर्गा माताचं मंदिर बघू शकता. पाया पडायला पण गॉगल डोक्यात घातले. अशी हुशार माणसं आहे. आता बाजूला लगेच बजरंगबलीचा मंदिर आहे दिंडीगडावर.
काय करायचं भैयाच्या सबस्क्राईब करायचं का? भैया फॅन आहे आपला.
अरे भोसडी वाला इधर दे.
अरे हे नाही तर देख ना.
या आईची गाडी नुसती असं आहे.
ब्राईटनेस वाढव, ब्राईटनेस वाढव नाही एकदा.
बायाचा वाय कुठे काय जरा.
अरे वाईट आहे ना.
ब्राईटनेस वाढव ना.
अरे बायाला रेंज नाही इथं.
हा,
रेंज नाही बायाला.
काय करत काय घेतलं म्हणजे भैयाच्या मोबाईल?
सबस्क्राईब.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
बाय देखो, ये चैनल आया ना चैनल, उसको सब्सक्राइब करने आ गया. हम छोरे लोग दिखेंगे आपको.
सगळी पोरं आली. यांची दोघांची चिल्लम चाली चालू आहे. कुशाल भोईर हेमंत पेटारे इकडे इंटान तिकडे इंटान नुसतं दोघं पण. दर्शन घेऊन झालेलं आहे. निघू आता खालच्या रोडला. खाली जाऊ आता, गुफेत बिफेत मजा करू. यांची मजा चालू आहे मस्त. यो आऊस आपण लाय मस्ती करतोय यो. यांनी गॉगल चोरले तर काराचं नावच घेईन. चला जाऊ आता खाली गुफेत डायरेक्ट मस्त.
डायरेक्ट घरी.
नाही यो मा चिल्लम चाली करतो. लडकी बाज छोरी पटारा है,
मी ना अंगठी चोरला, गॉगल चोरली, अजून काय नाही.
छोरी पटारा है दोनों भी. यांना गुफे आणून सांगू चला. तर आपण पुरं झाली पोराला आहे बेकार काही पण बोलताना मस्ती झालोय. आपण बोलतो सभ्य पोरा पोरच आहे, बरोबर का?
बायच्यावर ऑन टॉप.
हा चला जातो आम्ही दोघाच पुरं पण. जाऊया आता गुफेच्या ठिकाणी पोहोचलेलो आपण. नाही यांची फुल मस्ती चालू आहे. दाखवतो गुफा तुम्हाला. जाऊया गुफेत आता डायरेक्ट तिथं.
ए चुप चुप चुप.
आतमध्ये डायरेक्ट जाऊ डायरेक्ट. एक एक आता उतरत आहे याला बाबा. हे बारीक पोरा अशी उतरायला लागतं एक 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 एक.
ये.
पण आलेलो आता गुफेत. नाही यांची मजा चालू झालेली आहे आता.
ये दोन अंगावर पर्यंत मागचं काही फुल मजा चालू आहे यांची. नुसती दगडा भेटतात मागच्या लय माद आहे ना, नुसती मागची दगडा भेटतात. हे म्हातारच मागच्या दोघं दगडा भेटतात. झालेले आता हिंडून सगळे गुफेतल्यावर आलेले आहे म्हातारचे जणी. जाऊया आता घरच्या रस्त्याला. कुशाल सांगतो कलिंगड खाऊ इथं बघू. चिल पाणी पाहिजे त्याला आता. चिल पाणी आवरे वरती कुठे भेटेल तुला? याचं कपडा मागवला दगडा फेकून फेकून. केवळ तुला काय बोलायचं आहे?
काय नाही.
कसा चालले तुझा प्रवास?
मस्त.
पोरा बोलता त्याच्यानं पण जायचा बोलतो, वर्षा जाताना ऊन लागतं म्हणून. कुशाल बरं सांगतो खूप थकलो मी म्हणून. बरं चल सावली त्या जाऊ. चला गुपेन, चला रे चला. गदर ने गद्दार ने का दगरा ने महाराज. चला. काहीच लास्ट गुफा आहे दिंडीगडावाली. आता डायरेक्ट जाऊ आपण पायथ्याशी खाली.
ना आमच्या आदिवासी ग्रुपचे चॅनल लोक.
येऊ नंतर पुढच्या वर्षी. क्रॉस केलेले आहे. अर्धी गँग मागं पळाली बोलतो आम्ही घाबरतो. नील सावी होतो ते पळायला कुठेतरी घाबरले ना.
आतमध्ये आहे ना आता.
आम्ही आलो अख्खं पुरं. आता बघू त्यांना गवसाला लागेल. चला आम्ही पुरं पोचलेले आहे. पण अर्धी गँग आमची गायब झालेली आहे. दर्शन दर्शन त्यांची जोरीला होता दादा खुशाल ते असं मला माहित नाही बोल. बघू आता गवसा लागेल त्यांना. गुपेन होतं जोरीला पण काय भासकले बिसकले तर भरून द्यायला लागेल घरच्यांना. बघू कुठं दिसतान का. ए अर्ध इकडं जा, अर्ध इकडं जा. चला गँग आलेलं आहे. मागे पळालेलं कुठं काय माहिती, बारीक बारीक टिपरी पोरा घेऊन. हा यो स्टार आहे, यो स्टार आहे. कारण कुठं होतं भासकलेलं काय?
आम्ही कुठे नव्हतो.
यो दिसत पण असेल गुपेन विनू.
मी दिसत नव्हतो यावेळी मला गवसत होती.
दिसत पण नसेल.
मी हरपलेलो त्यावेळी मला गवसत होती.
हा.
मी झोपून पडलेलो तिथं.
काय चक्कर आली?
हा, चक्कर आली मला.
बाकी जतूची हवा टाईट झाली. दम लागले दम लागले बोलतो तो. बघ कसा राहिले बघतो थांबा आता. काही चक्कर बिक्कर येते का पाणी पाजायला लागेल याला. इथेच ब्लॉगला एंड करू. फुल मस्ती मजा करून झालेलं सगळ्यांची. गॉगल पण चोरलेला आहे कुशाल होईल.
हे आपण
तो मागचा चक्कर येऊन पडलेला तो नाचतो तो ना. जीत बरा आहे ना तू? हा, चला आता जाऊया घरी. लाईक करा, सबस्क्राईब करा. काय बोलू शकता तुम्ही?
हर हर जय श्रीराम.
महादेव. जय.
पाय फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी.